नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार किरण लहामटे हे akole मतदारसंघातून अल्पशा मतांनी निवडून आले आहेत. विकास कामं करूनही जनतेनं मतांचे कमी दान दिले असले तरी महायुती सरकारच्या पहिल्या शंभर दिवसांच्या कार्यकाळात आमदार लहामटे यांनी अकोलेकरांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावले आहेत. आमदार लहामटेंच्या माध्यमातून सद्यस्थितीत अनेक विकास कामं प्रगतीपथावर आहेत. आदिवासी उपाययोजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत अंगणवाडी बांधकाम करणं या विकास कामासाठी अठ्ठेचाळीस लाख रुपये निधी मंजूर आहे. भंडारदरा धरणाला दोन हजार सव्वीस मध्ये शंभर वर्ष पूर्ण होत असून पर्यटनाच्या दृष्टीनं सर्वात मनमोहक परिसर असलेले भंडारदरा हे धरण आहे. या धरणाच्या परिसराचा विकास आणि सुशोभीकरण करणं या विकास कामासाठी चार कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करण्यात आला आहे. आदिवासी भागातील लाडगाव, सावरकुटे, रतनवाडी, पिंपरकणे या गावातील अंगणवाड्यांसाठी पन्नास लाख रुपये निधी मंजूर आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र पाचनई बांधकाम करण्यासाठी एक कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. ग्रामपंचायत तळे उपसा सिंचन योजना करणे या विकास कामासाठी एक कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. वर्दळीचा मार्ग असलेल्या akole ते धुमाळवाडी, नवलेवाडी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यांची कामं प्रगतीपथावर आहेत. अशी अनेक विकास कामं आमदार महोदयांनी akole मतदारसंघात मार्गी लावली आहेत. विशेषतः ही सर्व विकास कामं आमदार लहामटे मार्गी लावत असताना सर्वेसर्वा संदीप शेठ वाळे आणि त्यांच्या यंत्रणेचे लहामटे साहेबांना मोठे सहकार्य लाभत आहे. आमदार लहामटेंनी अकोलेतील मायबाप जनतेचे अनेक प्रश्न अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडून अकोलेकरांना दिलासा दिला आहे.
चास पिंपळदरी माझ्या एका पुलाची मागणी आहे बऱ्याच दिवसापासून, तिथं गावं जोडायला महत्त्वाचं आहे. सुगाव कुंभेफळ पुलाची मागणी आहे, उंच खडक पुलाची मागणी आहे, तशी अगस्ती पुलाची पण मागणी आहे की शहरातील रहदारी akole शहरातील डायव्हर्ट होण्यासाठी मदत होईल. आणि जे अगस्ती महाराजांचं जे तीर्थक्षेत्र आहे ते अजून प्रकाश झोतात येण्यासाठी आणि त्याची वाहतूक सुरळीत होण्यासाठी त्याची मदत होईल.
आरोग्य सुविधा, पर्यटन तालुका तसेच विकास कामांसाठी निधी, पाट पाण्याचे प्रश्न असे अनेक प्रश्न आमदार महोदय अधिवेशनात मांडत आहेत. निकृष्ट कामे करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी.
मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा जर रस्त्यांच्या कुठं तक्रारी आल्या तर आदरणीय बांधकाम मंत्र्यांना माझी विनंती आहे की त्या रस्त्यांकडं लक्ष दिलं पाहिजे किंवा ठेकेदारांबद्दल जर तक्रारी आल्या तर त्यांना रीतसर ज्या काही कारवाई व्हायला पाहिजे ती कारवाई केली गेली पाहिजे.
निळवंडेच्या कालवाबाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी. akole तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित करावा. शहापूर अहिल्यानगरला जोडणारा चोंढे घाटघर रस्ता होण्यासाठी वनविभागाची परवानगी मिळावी. आदिवासी आश्रमशाळेत मुलांना चांगलं जेवण मिळावं. मुख्यमंत्री सडक योजनेतून निकृष्ट रस्ते बनवणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई व्हावी असे शेकडो प्रश्न आमदार साहेबांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपस्थित केले आणि त्यातील अनेक प्रश्न मार्गी देखील लावले आहेत.
मध्यंतरी मांदाडे समितीने जो अहवाल सादर केला तो संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यासाठी कर्दनकाळ आहे. त्या मांदाडे समितीवर हरकती नोंदवून आमदार लहामटेंनी जनतेला मोठा दिलासा दिलाय.
अध्यक्ष महोदय, गोदावरी पाणी वाटप याबाबत मांदाडे समितीनं जो अहवाल प्रसिद्ध केलाय आणि त्याच्यावरती हरकती घ्यायच्या, तर तो अहवाल इंग्रजीत आहे, तो अहवाल मराठीमध्ये सादर केला पाहिजे आणि त्याच्यावरती हरकती घ्यायच्या, त्याची मुदत वाढवली पाहिजे, याची शासनानं दखल घ्यावी.
आमदार लहामटे हे अकोलेतील जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी नियमित जनता दरबार घेत असतात. ते जनता दरबार अजूनही सुरूच आहेत. तसेच आमदार लहामटे पर्यटन वाढीसाठी नेहमीच तत्पर असतात. आमदार लहामटे यांच्या संकल्पनेतून पर्यटनासाठी भैरवगड, हरिश्चंद्रगड अशा ट्रेकिंग मोहीम राबवल्या होत्या. या ट्रेकिंगला चांगलाच प्रतिसाद मिळाला. आमदार लहामटे यांच्या पत्नी पुष्पा लहामटे या देखील महिलांसाठी अनेक उपक्रम राबवत असतात. हे सर्व उपक्रम राबवत असताना संदीप शेठ वाळे व त्यांची यंत्रणा मंडप बांधण्यापासून ते खुर्च्या उचलण्यापर्यंत महत्त्वाचं काम करत असतात. हळदी कुंकू खेळ पैठणीचा असे अनेक कार्यक्रम लहामटे मॅडम घेत असतात. नुकताच कळसुआई महोत्सव राबवून महिलांना व्यावसायिक व्यासपीठ मिळवून देण्याचं काम पुष्पा लहामटे यांनी केलं. कळसुआई महोत्सवात महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांचं मोलाचं मार्गदर्शन महिलांना लाभलं. सध्या akole शहरात उपजिल्हा रुग्णालयाचे काम प्रगतीपथावर आहे. akole तालुक्याचा महत्त्वाचा प्रश्न असलेल्या पाणी प्रश्नासाठी आमदार साहेब नेहमीच आग्रही असतात. नुकत्याच पिंपळगाव खांड धरणाच्या पाण्यासाठी आमदार लहामटे आणि अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर साहेब यांनी धरणाच्या पायथ्याला ठिय्या आंदोलन करून आपल्या हक्काचं पाणी वाचवलं.
मग मला म्हणायचं आहे की ही धरणं akole तालुक्यात, पिंपळगाव खांड असेल, निळवंडे असेल, किंवा ही धरणं akole तालुक्यात होऊन त्या शेतकऱ्यांना पाणी न देता तुम्ही जर पाणी पळवून नेणार असाल, तुम्ही अशा पद्धतीनं जर इथल्या लोकांना त्रास देणार तर हे बरोबर नाही. आणि दडपशाहीला हा akole तालुका इथून मागेही बळी पडला नाही, इथून पुढे पडणार नाही. आणि हा किरण लहामटे आहे तोपर्यंत तर नक्की जनता हेच माझं सर्वस्व आहे, त्यामुळे जनतेसाठी मी काम करणार. म्हणजे मी सांगतो की माझ्या कार्यकाळामध्ये लाभ क्षेत्राच्या बाहेर मी पाणी जाऊ दिलं नाही.
एकंदरीत आमदार लहामटेंचा शंभर दिवसांचा सत्तेतील कार्यकाळ हा निश्चितच वाखाणण्याजोगा असून संदीप शेठ वाळे यांचे त्यांना लाभत असलेले सहकार्य हे देखील महत्त्वाचे आहे. akole टाईम्ससाठी संपादक अमोल शिर्के यांचा हा स्पेशल रिपोर्ट. साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.